फक्त निवडणुकीच्यासाठी आमचं इंटेन्शन नाही, आमचं सामाजिक बांधिलकीतून तळोद्याचा कसा विकास करता येईल त्याच्यासाठी प्रयत्न राहतील आणि ते प्रयत्न आम्ही सर्व प्रामाणिकपणे करत राहू अशी ग्वाही. पाटील साहेब नमस्कार. काय नाही, बस किरकोळ काम आहे ते हरिओम नगरचा. ते जितू भैया तुम्हाला भेटले होते आमचे माजी नगरसेवक. त्या हरिओम नगरमध्ये लाईटच नाही आहे, वीस वर्ष जुनी कॉलनी. हा, जरा पोल उभे करायचे आहेत.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आवाज कुणाचा? तळोद्याची शिवसेना काम करते आहे आणि सगळ्यांच्या जनतेचे प्रश्न सोडवणे हे एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच आम्ही काम करतोय. मला वाटत नाही भविष्यामध्ये तळोदेकरांचे प्रश्न सुटण्यासारखे असतील आणि ते शिवसेनेने सोडवले नाहीत असा एकही प्रश्न आम्ही राहू देणार नाही. तळोद्याच्या जनतेसाठी सर्व शिवसैनिक, सर्व पदाधिकारी शिवसेनेचे प्रामाणिकपणे सेवा करताना मला दिसतात आहे. म्हणूनच आजही दर शुक्रवारी आम्ही इथे येतो. एवढ्या मोठ्या संख्येने तरुणांनी सगळ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि भविष्यामध्ये सुद्धा तळोद्यामध्ये
एक आशा एक रंगी रंगू दे.
पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना.
आणि सर्व रस्ते व- वरती असल्यामुळे सर्व आपल्या गली खाली होऊन गेले, सर्व पाणी आपल्याकडे येत आहे.
जे आहे त्यांना ग्रामसेवक काही माहिती देत नाही, हे नाही, अशी तक्रार आहे त्यांची.
प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसा.